नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज मंगळवार दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. मुख्यमंत्र्यांची प्रकृती लवकरात लवकर बरी व्हावी यासाठी उत्तरेश्वर देवांसह जननी माता देवीला दरे ग्रामस्थांचे साकडे. गेले काही दिवस प्रकृती अस्वास्थ्यामुळे सातारा जिल्ह्यातील दरे या मूळ गावी आणि रविवारपासून ठाणे येथील निवासस्थानी वैद्यकीय उपचार घेत असलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मंगळवारी दुपारी अडीचच्या सुमारास ठाणे येथील ज्युपिटर रुग्णालयात वैद्यकीय तपासणीसाठी गेले होते. तपासणीनंतर ते रुग्णालयातून बाहेर पडले असून मुंबईतील वर्षा या निवासस्थानी दाखल झाले आहेत. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या प्रकृतीविषयी दरे ग्रामस्थांनी चिंता व्यक्त केली असून ते लवकर बरे व्हावेत यासाठी त्यांनी उत्तरेश्वर देवासह जननी माता देवीला साकडे घातले आहे. या संदर्भात ग्रामस्थांनी मंगळवारी दुपारी चार वाजता पत्रकारांना माहिती दिली. विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रकृतीविषयी गेले अनेक दिवसांपासून माहिती समोर येत होती. सुरुवातीला त्यांनी दरे येथील गावी विश्रांती घेतली. यावेळी तज्ज्ञ डॉक्टरांचे पथक त्यांच्यावर उपचार करत होते. रविवारी ते ठाणे येथे परतले. तेथे देखील घरीच त्यांच्यावर उपचार सुरू होते. त्यानंतर गेले दोन दिवस ते ठाण्यात मुक्कामी होते. मंगळवारी दुपारी ज्युपिटर रुग्णालयात जाऊन त्यांनी नियमित वैद्यकीय तपासणी करून घेतली. तपासणी झाल्यानंतर ते तातडीने मुंबईच्या वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या अधिकृत निवासस्थानी दाखल झाले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रकृती शनिवारी दरे येथे गावाकडे असतानाच बिघडली होती. विधानसभा निवडणुकीत झालेल्या धावपळीमुळे आराम करण्यासाठी मुख्यमंत्री शिंदे हे दरेगावी आले होते. दरम्यान दरेसह पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी मुख्यमंत्र्यांच्या आरोग्याविषयी चिंता व्यक्त केली असून त्यांची प्रकृती लवकरात लवकर बरी व्हावी यासाठी उत्तरेश्वर देवासह जननी माता देवीला साकडे घातले आहे. सांगली जिल्ह्यातील शेतीसाठी कोयना धरणातून एक हजार पन्नास क्युसेसने पाणी सोडले. पायथा वीजगृहातून नदीपात्रात पाण्याचा विसर्ग. सांगली पाटबंधारे विभागाकडून सिंचन आणि बिगर सिंचनासाठी सातत्याने पाणी सोडण्याची मागणी होत असल्याने जलसंपदा विभागाने कोयना धरणातून मंगळवारी सकाळी दहा वाजता पायथा वीजगृहातून पाणी सोडण्यास सुरुवात केली आहे. पायथा वीजगृहाचे एक युनिट सुरू करून एक हजार पन्नास क्युसेस पाणी सोडले जात आहे. कोयना धरणात सध्या एकशे एक पॉईंट पंचेचाळीस टी एम सी पाणीसाठा उपलब्ध आहे. यावर्षी सांगली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे. साधारणपणे वार्षिक सरासरीच्या एकशे वीस टक्क्यांहून अधिक पाऊस झाला आहे. तरी देखील सांगली जिल्ह्यातून शेतीच्या पाण्यासाठी सातत्याने मागणी होत होती. सांगली पाटबंधारे विभागाने ही बाब लक्षात घेऊन कोयना धरणातून पाणी सोडण्याची मागणी केली होती. सिंचनासाठी आणि बिगर सिंचनासाठी पाण्याची मागणी वाढल्याने कोयना धरण व्यवस्थापनाने मंगळवारी सकाळी दहा वाजता पायथागृहाचे एक युनिट सुरू केले आहे. या युनिटमधून एक हजार पन्नास क्युसेस पाणी कोयना नदीपात्रात सोडले आहे. कोयना धरणातील पाण्यावर अनेक गावांच्या पिण्याच्या पाणी योजनांसह टेंभू, ताकारी आणि म्हैसाळ या प्रमुख तीन सिंचन योजना अवलंबून आहेत. कोयना धरणातील सर्वाधिक पाण्यावर सांगली जिल्ह्याचा हक्क असल्याने पाण्याची तरतूद आणि मागणीनुसार जलसंपदा विभागाकडून पाणी सोडले जाते. कोयना धरणाचे पाणी सांगली जिल्ह्यातील कृषी आणि पिण्याच्या पाण्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. यावर्षी पर्जन्यमानाच्या बळावर जिल्ह्यातील सिंचन योजनांसाठी आवश्यक पाणी सोडणे अनिवार्य ठरले आहे. पाऊस कमी झाल्यास पाणी वापरावर अधिक लक्ष ठेवणे आवश्यक ठरणार आहे. महाबळेश्वर ते महाडनाका रस्त्यावर रानगव्यांचा कळप, ऐन थंडीत पर्यटकांना फुटला घाम. भारताचे मिनी काश्मीर म्हणून ओळखले जात असलेल्या महाबळेश्वरमध्ये थंडीचे प्रमाण वाढत चालले आहे. पर्यटकांनी आता महाबळेश्वरकडे गर्दी करण्यास सुरुवात केली आहे. या दरम्यान मंगळवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास महाड नाक्यावर रानगव्यांचा कळप दिसून आल्याने पर्यटकांना ऐन थंडीत घाम फुटला आहे. तब्बल चार ते पाच रानगव्यांच्या कळपाचे दर्शन महाबळेश्वरवासियांना झाले. रानगव्यांचा कळप हा महाड नाक्यावर दक्षिणेकडून उत्तर दिशेकडे वन हद्दीत गेला. नेहमीची वाट चुकून जंगलातून पाण्याच्या शोधात नागरी वस्तीजवळ आलेला रानगव्यांचा कळप पूर्ववत जंगलाकडे निघून गेला. महाबळेश्वरमधील स्थानिक नागरिक आणि पर्यटकांमध्ये अद्यापही भीतीदायक वातावरण आहे. महाराष्ट्रात विस्तारलेल्या पश्चिम घाटामधील वन्यजीव भ्रमणमार्गाचा मुद्दा रानगव्याच्या निमित्ताने पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. यापूर्वी रानगव्यांचा अधिवास अभयारण्यात होता, मात्र महाबळेश्वर परिसरात त्यांचा वावर आढळून आला आहे. फलटणमध्ये सामाजिक कार्यकर्त्यांसह कुटुंबियांना बेदम मारहाण, सोन्याचे दागिने काढून घेत मालमत्तेचे नुकसान, पंधरा ते वीस जणांविरोधात फलटण शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. फलटण शहरातील मिनी साऊंड स्पर्धेवेळी झालेल्या किरकोळ वादाच्या कारणावरून बारोबाग लक्ष्मीनगर येथे सामाजिक कार्यकर्ते अमीरभाई शेख यांच्यासह चौघांना लाकडी दांडक्याने व लोखंडी फायटरने मारहाण करून जखमी केल्याप्रकरणी पंधरा ते वीस जणांविरोधात फलटण शहर पोलीस ठाण्यात सोमवारी रात्री साडेदहा वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे फलटण शहरात मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत अरबाज अमीर शेख यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक एक डिसेंबर रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास बारोबाग लक्ष्मीनगर येथील गणपती मंदिराच्या गेटवर मिनी साऊंडच्या स्पर्धेवेळी झालेल्या किरकोळ वादाच्या कारणावरून हर्ष रोहिदास नलवडे, अमित आप्पा तांदळे, संकेत गणेश कापसे, आकाश दत्तात्रेय माने, नोहेल तांदळे, संकेत अलगुडे व इतर पंधरा ते वीस जणांनी अरबाज शेख यांच्यासह त्यांचे वडील अमीर शेख, चुलते अस्लम शेख, अहमद शेख, आशिष जाधव यांना लाथाबुक्क्यांनी लोखंडी फायटर आणि दांडक्यांनी मारहाण केली. अमीर शेख यांच्याकडील दोन तोळ्याचे सोन्याचे कडे हिसकावून घेत काढून नेले. आशिष जाधव याचे गळ्यातील पंधरा ग्रॅम वजनाची सोन्याची चेन व खिशातील पैशाचे पाकिट जबरदस्तीने काढून नेले. शिवीगाळ व दमदाटी करून घराच्या तसेच दुकानाच्या काचा फोडून नुकसान केले आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल होताच या प्रकरणी हर्ष रोहिदास नलवडे, अमित तांदळे, संकेत गणेश कापसे या तिघांना अटक अटक करण्यात आली आहे. अन्य संशयितांचा शोध सुरू आहे. पोलीस उपनिरीक्षक दिनेश शिंदे तपास करत आहेत.